नमस्कार मंडळी, तर फ्लिपकार्टवरून मी स्वस्तात मस्त अशा प्लास्टिकच्या बरण्या मागवलेल्या आहेत किंवा कंटेनरसुद्धा म्हणू शकतो आपण. तर अशा पद्धतीचे बघू शकता कंटेनर आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक आहे, एअर टाईट लीड आहेत आणि एकदम ट्रान्सपरंट आहेत. अगदी आपण त्याच्यामध्ये काय ठेवलं ते कळतं आणि अशा बरण्या नाही का किचनमध्ये चांगल्या दिसतात सुद्धा. तर 6 आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या झाकणाच्या सुद्धा आहेत. मी ब्राऊन कलर मागवलेला आहे, तर तुम्ही दुसरा कुठलाही मागू शकता. आता तुम्ही म्हणाल काचेच्या घ्यायच्या, तर ह्या ज्यांच्या घरी उठाठेवी करणारी पोरं असतात ना, त्यांनी काचेच्या वस्तू लवकर घेऊ नये. बघा, बरण्या आणल्या नाही तोपर्यंत 10 वेळा पाडून झाल्या. संध्याकाळी भांडी घासताना मी मस्त बरण्या घासून धुवून ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सामान भरलं होतं किराणा महिन्याचा. याच्यामध्ये 1 किलोच्या प्रमाणात सामान बसतं. एम एलचं विचाराल तर 1200 एम एलचं माप आहे याचं. मी फक्त याच्यामध्ये कडधान्य भरून ठेवली. अजून मला वाटतंय पुढच्या महिन्यात सुद्धा मागवावे लागतील. चला, तुम्हाला सुद्धा या बरण्या आवडल्या असतील तर इन्स्टा फेसबुकला कमेंटमध्ये लिंक टाका आणि यूट्यूब शॉर्टमध्ये लिंक क्लिक होत नाही, त्याच्यामुळे प्रोडक्ट टॅग केले, माझ्या फोटोच्या वरती येईल, नक्की घ्या.